राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे 40 गावांमधील रुग्ण उपचारासाठी येतात, पण या दवाखान्यात एकच वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहे. त्यामुळे रुग्णांवर वेळेत उपचार होत नाहीत. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सुसज्ज इमारत आहे. रुग्णवाहिकेची 24 तास सेवा आहे. इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे 40 गावातील रुग्ण उपचारासाठी येतात. दररोज 150 रुग्णांवर इथं उपचार होतात. प्रसूती आणि कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणही चांगलं आहे, पण या दवाखान्यात एकच वैद्यकीय अधिकारी आहे. रुग्णसंख्येच्या तुलनेत डॉक्टरांची कमतरता भासतीये. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन 2 वैद्यकीय अधिकारी कायमस्वरूपी नेमावेत अशी मागणी होत आहे. सध्या प्राथमिक आरोग्य केंद्रात 100 दिवसांची क्षयरोग मोहीम सुरू आहे. टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत गावागावात वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीनं शोध मोहीम सुरू आहे.